संपूर्ण राज्यासह कोपरगाव तालुक्यामधील महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहेत. कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्यांबाबत शासन स्तरावर कोणताही ठोस निर्णय होत नसल्यामुळे आता कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आहे. त्यामुळे महसूल विभागामधील सर्व कामकाज ठप्प झालं असून तालुक्यातील नागरिकांच्या कामामध्ये अडथळा निर्माण झाला आहे. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं शासन दरबारी प्रलंबित मागण्यांसाठी पाठपुरावा करत आहेत, परंतु शासन मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे राज्यभर महसूल विभागाने कामबंद आंदोलन पुकारलं आहे. त्याचबरोबर कोपरगाव तहसील कार्यालयामधील महसूल विभागामधील अधिकारी आणि कर्मचारी यांनी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या बाहेर बसून कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. याप्रसंगी कोपरगाव महसूल संघटनेचे अध्यक्ष योगेश पालवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपल्या मागण्या व्यक्त केल्या. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष योगेश पालवे, राजू उदवंत, दिलीप घोरपडे, दत्तात्रय कोल्हाळ, सोमनाथ मोरे, नलिनी साळुंके, अंजली पवार, कोमल खोडके, रामदास माळवदे, राजू सांबरे आदी अधिकारी आणि कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत.
काय मागण्या आहे तुमच्या, कशासाठी तुम्ही आला?
आज आमचा महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही कारवाई होत नसल्याने आंदोलनाच्या भूमिकेबाबत आज दिनांक 15/7/2024 पासून बेमुदत संपाचं कामबंद आंदोलन आम्ही पुकारण्यात आले. त्या कामबंद आंदोलनामध्ये आमच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या आमच्या अशा आहेत की त्या माननीय दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार महसूल विभागाचे सुधारित आकृतीबंध लागू करण्यात यावे. महसूल विभागाच्या आकृतीबंधानुसार 30 ते 35% जे रिक्त पदं आहेत ते तात्काळ शासनी भरणा करण्यात यावे. महसूल विभाग तसेच संजय गांधी विभाग, रोजगार हमी योजना विभाग, निवडणूक विभाग व इतर तत्सम विभागाचे वेतन देयके पुणे प्राधिकारपत्रावर काढण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावे. महसूल विभागातील सेवा नियमित होण्यासाठी महसूल सहाय्यक व तलाठी विभागीय सेवा परीक्षा व महसूल अर्थ परीक्षा अशा दोन परीक्षा न घेता ती एकच घेण्यात यावी. तसेच अव्वल कारकून पदाची सहाय्यक महसूल अधिकारी असे नामांतरण करण्यात यावे. नायब तहसीलदाराचे संवर्गाचे वेतन श्रेणी बदलून 4800 करण्यात यावे. महसूल सहाय्यकांचा ग्रेड पे 1900वरून 2400 करण्यात याव्या. अशा विविध मागण्या आमच्या शासनाकडे करणार आहोत. त्यासाठी आजपासून कामबंद आंदोलन सर्व महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने सुरू केलेले आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.